खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल की शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि पीक विमा संदर्भातील अनुदान यायला सुरुवात झाली आहे. आपल्या खात्यावरती अजूनही अनुदान आले नसेल तर आपण कसं चेक करायचं आहे, कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात आणि कधी पीक विमा जमा होणार याविषयीची लेटेस्ट अपडेट आपण रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीचे दोन ते तीन टप्प्यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे जमा झालेले आहे. काही शेतकऱ्यांचे पैसे जमा होत आहेत, काही शेतकऱ्यांचे पैसे जमा झालेले आहे. साधारणतः हेक्टरी पंधरा ते तीस हजार रुपये पीक विमाचे आणि अतिवृष्टीचे अनुदान सरकारने जाहीर केलेलं आहे. बत्तीस हजार करोडचं पॅकेज सरकारने जाहीर केलं आहे. याच्या अंतर्गत सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आणि अतिवृष्टीचं नुकसान भरपाई अनुदान सरकारने जाहीर केलेलं आहे. आता पीक विमा आणि अतिवृष्टीचं अनुदान हे आपल्या खात्यावरती जमा झाले का नाही हे आपल्याला कसं कळणार आहे, तर P M F B Y संकेतस्थळावरती जाऊन तिथे लॉग इन करायचं आहे. तिथं आपल्याला लिंक आलेली आहे, त्या लिंकमध्ये आपल्या गावाचे नाव, त्याचबरोबर तालुक्याचे नाव आणि बेनिफिशरी I D टाकला, आपला आधार I D टाकला तर आपल्याला आधार बेस अकाउंटवरती जे लिंक आहे त्या लिंकवर पैसे आले का नाही ते चेक होत आहे. त्यामध्ये आता यादी आलेली आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान झालेलं आहे. यामध्ये नागपूर असेल, अमरावती असेल, गडचिरोली असेल, त्याचबरोबर हिंगोली असेल, जालना असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, या महत्त्वपूर्ण जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात खरीपातील पिकांची नुकसान झाले आहे. जवळजवळ चौदा लाख हेक्टरवरती नुकसान झाले आहे. सरकारने आता जे अनुदान जाहीर केलं आहे यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे अजूनही पीक विमा आणि अतिवृष्टीचे जे काही पंचनामे आहे हे पंचनामे व्यवस्थित न झाल्यामुळे अनुदान रखडलेलं आहे. शेतकऱ्यांनी याच्यासाठी आता आपल्या जवळीकच्या कृषी विभाग आणि कृषी सहाय्यक असतील, कृषी अधिकारी असतील, कृषी मंडल अधिकारी असतील, विस्तार अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, महसूल अधिकारी असतील यांच्याकडे जाऊन बघणं गरजेचं आहे. कारण हे अतिवृष्टी असेल किंवा नुकसान भरपाई अनुदान असेल हे महसूल आणि वन विभागाच्या अंतर्गत सरकारने जी आरच्या माध्यमातून वितरित केलं आहे. आपल्या परिसरात अजूनही पीक विमा किंवा अतिवृष्टीचं अनुदान आले नसेल तर आपण नजदीकच्या शासकीय कर्मचाऱ्यांकडे धाव घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण पीक विमा भरणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. रब्बी दोन हजार पंचवीसचा आता पीक विमा चालू झाला आहे. आता रब्बीचं जे आपले पिकं असतील याच्यामध्ये हरभरा असेल, गहू असेल, त्याचबरोबर ऊस असेल, त्याचबरोबर टोमॅटो असेल, या सर्व पिकांचा लवकरात लवकर पीक विमा काढून घेणं गरजेचं आहे. कारण का पीक विमा जर असेल तर सरकार आपल्याला संरक्षण देत आहे. मी गेल्या काही दिवसामध्ये आपण सांगत होतो पीक विमा काढून घ्या, तरी सुद्धा शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला नव्हता. याचा परिणाम असा झाला की जेव्हा नुकसान झाली त्यावेळेस पहिलं प्राधान्य सरकारने जे पीक विमा नियमित काढतायत त्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं आहे. पीक विमा येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. काही शेतकऱ्यांच्या के वाय सी अपडेट असतील किंवा फार्मर I D असेल किंवा इतर ई के वाय सी अकाउंटला पॅन आधार लिंक नसल्यामुळे या शासकीय अडचणींमुळे सरकारने पीक विमाचे पैसे सरकारने होल्ड केलेले आहे. आपल्या अकाउंटवरती पीक विमाचे पैसे लवकरात लवकर येण्यासाठी आपला अकाउंट चालू असणं गरजेचं आहे. आपला आधार बेस जो काही ओ टी पी आहे तो ओ टी पी त्या ठिकाणी यायला पाहिजे, तरच आपल्याला पैसे येणार आहे. कारण हे पैसे जे येत असतात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर होत असतात. आधार लिंक जे काही अकाउंट असतील याच्या माध्यमातून हे पैसे येणार आहे. पीक विमा संदर्भातील नवीन नवीन अपडेट असतील, त्याचबरोबर अतिवृष्टी अनुदानाच्या विषयीची नवीन नवीन समस्या असतील, ॲग्रीस्टॅक असेल, फार्मर I D असेल, इतर सर्व अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.